विकसित भारत संकल्प यात्रेचा SANGLI महापालिका क्षेत्रात समारोप. हजारो नागरिकांनी घेतला विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ. शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या दहा दिवसांच्या कार्यक्रमाचा समारोप आज संजयनगर येथे महापालिकेकडून करण्यात आला. दहा दिवसांच्या संकल्प यात्रेचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी SANGLIतील मारुती चौकातून शासनाच्या विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून संकल्प यात्रेला पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दररोज दोन प्रभागात अशा एकूण वीस ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रा संपन्न झाली. शुक्रवारी एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विकसित भारत संकल्प यात्रेचा महापालिका क्षेत्रातील यात्रेचा समारोप संजय नगर आरोग्य केंद्रामध्ये झाला. या ठिकाणी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत विसाव्या संकल्प यात्रा रथाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, प्रभागातील माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकसनशील संकल्प ही जी यात्रेचं काम आहे हे माननीय आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या आणि शासनाच्या सूचनेनुसार हे सुरू केलेलं आहे. यामध्ये आमचे सगळेच उपायुक्त असतील, राहुल रोकडे साहेब असतील, वैभव साबळे असतील, पंडित पाटील, सगळेच विभाग प्रमुख, खास करून सगळे सहाय्यक आयुक्त आमचे कावडे साहेब इथं आहेत, त्याच्यानंतर सागाभोर आहेत, आमचे अनिस मुल्ला असतील आणि मानसिंग पाटील, सगळ्या सहाय्यक आयुक्तांनी एक व्यक्ती जे सगळीकडे होते ते आमचे पी आर ओ हर्षद, धनंजय हर्षद यांचं नाव घ्यायला विसरायला पाहिजे, कारण सगळ्या ह्या कार्यक्रमामध्ये धावपळ आणि आकाशवाणी तर नोडल अधिकारीच आहे, सगळ्यांच्या आधी आम्हाला मार्गदर्शन किंवा मार्ग दाखवण्यासाठी ते होतेच इथं.
मानसिंग. मानसिंग. आकाशवाणी.
आणि आत्ताच आपल्याला डिटेल माहिती देऊन किल्ला लढवलेले <laughs> दीपक चव्हाण असतील आणि सगळे आमचे फोटोग्राफर्स असतील, या सगळ्यांचं या कार्य ही जे काही यात्रा सक्सेसफुल हा जो प्रोग्राम आहे या होण्यासाठी सगळ्यांचा हातभार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.